हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया thirty degree, sixty degree, ninety degree triangle theorem. आता हे प्रमेय खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला नाव बघितलं तर समजलं ना काय आहे ते? एक ट्रायंगल असलं तर कोणतं ट्रायंगल जिकडे thirty degree, sixty degree, ninety degree आहे तिन्ही अँगल्स. ओके, म्हणजे ही एक स्पेशल राईट अँगल ट्रायंगल आहे का? कारण इकडे जे दोन एक्यूट अँगल्स आहेत त्यांच्यामधलं एक अँगल थर्टी डिग्री आणि दुसरा अँगल सिक्स्टी डिग्री, म्हणजे फिक्स्ड आहे हे. कारण आपल्याला असं ट्रायंगल दिसलं कुठे, कसं तिकडे थर्टी डिग्री आहे, सिक्स्टी डिग्री आहे आणि नाईन्टी डिग्री आहे, तर आपण हे थिअरम अप्लाय करू शकतो. आता थिअरम म्हटलं तर आपल्याला माहित आहे त्याला एक स्टेटमेंट असणार. आता ते स्टेटमेंट काय ते बघून घेऊया. बघा काय दिलंय, if acute angles of a right angle triangle are thirty degree and sixty degree, then the side opposite to thirty degree angle is half of the hypotenuse and side opposite to sixty degree angle is root three upon two times the hypotenuse. म्हणजे काय सांगितलं इकडे, if the acute angles of a right angle triangle are thirty degree आणि सिक्स्टी डिग्री, आपण बघितलं. म्हणजे हे समजण्यासाठी आपण एक ट्रायंगल घेऊया. आता एक ट्रायंगल घेतलंय, ट्रायंगल एबीसी, हे राईट अँगल ट्रायंगल आहे का? आता तर नाही. आता आहे का? आहे, कारण एक अँगल नाईन्टी डिग्री. ओके, या राईट अँगल ट्रायंगल मध्ये सांगितलंय की जे एक्यूट अँगल्स आहेत त्याच्यामधलं एक अँगल आहे थर्टी डिग्री, म्हणजे साहजिक आहे जे उरलेलं अँगल आहे त्याचं मेजर किती असणार आहे? सिक्स्टी डिग्री, कारण तिन्ही अँगलचं सम किती असतं? One eighty degree. Okay, आता हे आपल्याला दिलंय, म्हणजे आपल्याला काय दिलंय, if in triangle A B C angle B is ninety degree, angle C is thirty degree and angle A is sixty degree. म्हणजे जर आपल्याला एक राईट अँगल ट्रायंगल दिलंय जिकडे एक एक्यूट अँगल थर्टी आहे, दुसरा अँगल सिक्स्टी आहे, म्हणजे thirty degree, sixty degree, ninety degree triangle जर आपल्याला दिलं आहे तर हे थिअरम काय रिझल्ट देत आहे बघा. काय सांगितलंय, then the side opposite to thirty degree. Okay, side opposite to thirty degree is half of the hypotenuse. पहिल्यांदा मला सांगा या राईट अँगल ट्रायंगल मध्ये हायपोटेन्यूज कोणतं आहे? Side opposite to ninety degree कोणतं आहे ते? येस, ते आहे एसी. इकडे सांगितलंय की side opposite to thirty degree जे आहे, आता मला फिगर बघा आणि सांगा थर्टी डिग्रीचं समोरची बाजू कोणती? तुम्ही सांगणार ए बी. म्हणजे ए च्या लेंथ बद्दल काय सांगितलंय? काय सांगितलंय? ए चं जे लेंथ आहे ते आहे half of the hypotenuse, that is half of the hypotenuse म्हणजे हाफ ऑफ एसी. म्हणजे अशा ट्रायंगल मध्ये, अशा ट्रायंगल मध्ये म्हणजे thirty degree, sixty degree, ninety degree triangle मध्ये आपल्याला माहित आहे की side opposite to thirty degree जे आहे ते हाफ असणार हायपोटेन्यूजच्या लेंथचं. म्हणजे हायपोटेन्यूज जर दहा दिलाय म्हणजे एबीचं लेंथ किती असणार आहे? पाच. एसी समजा वीस आहे म्हणजे एबी किती असणार आहे? दहा. समजलं? ओके, अजून एक रिझल्ट आहे, ते रिझल्ट काय बघा, काय दिलंय? The side opposite to sixty degree angle is root three upon two times the hypotenuse. Side opposite to sixty degree म्हणजे सिक्स्टी डिग्रीच्या समोरचं जे बाजू आहे कोणतं आहे ते? बीसी. बीसीच्या लेंथ बद्दल काय सांगितलंय? बीसी जे आहे ते आहे root three upon two into hypotenuse म्हणजे इंटू एसी. म्हणजे आपल्याला एक समजलं, जर आपल्याकडे thirty degree, sixty degree, ninety degree triangle आहे सम मध्ये तर आपण हे थिअरम यूज करू शकतो. आणि या थिअरमनी आपल्याला काय मिळतंय? दोन बाजू मिळतंय. Side opposite to thirty degree मिळतंय जे आहे हाफ ऑफ the hypotenuse, आणि side opposite to sixty degree मिळतंय ते आहे root three upon two times the hypotenuse. तर समजलं आपल्याला कधी युज करायचं? जेव्हा आपल्याकडे thirty degree, sixty degree, ninety degree triangle आहे तर आपण हे थिअरम यूज करू शकतो. आणि जे दोन्ही बाजू आहेत, कोणते बाजू आहेत ते परपेंडिक्युलर साईड्स आहे ना, एक आहे थर्टी डिग्रीच्या समोरची बाजू आणि दुसरी आहे सिक्स्टी डिग्रीच्या समोरची बाजू. ओके, या दोघांचं लेंथ कशावर अवलंबून आहे? हायपोटेन्यूज. म्हणजे हायपोटेन्यूज माहित आहे म्हणजे हे दोन्ही फाइंड करू शकतो. समजलं? आणि जेव्हा आपण हे स्टेप्स लिहितो, पहिल्यांदा हे दाखवायचं की हे thirty degree, sixty degree, ninety degree triangle आहे, नंतर लिहायचं by thirty degree, sixty degree, ninety degree triangle theorem, हे लिहिलं आणि याला रिझन लिहायचं side opposite to thirty degree. Next हे रिझल्ट लिहायचं आणि याला रिझन लिहायचं side opposite to sixty degree. म्हणजे थिअरम कधी अप्लाय करायचं, कसं अप्लाय करायचं हे समजलं. एकदम सोपं होतं ना, इंटरेस्टिंग होतं ना, व्हेरी गुड. आवडलं म्हणजे व्हिडिओला लाईक करा. आणि जर आता तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय, practice set one point three साठी इकडे क्लिक करा आणि वन पॉईंट फोर साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.